तर हॅलो गाईज, आजचा दिवस खूप खास होणार आहे, कारण आज माझं सरप्राईज पार्सल येणार आहे.
डिलेवरीवाल्याचा आत्ताच कॉल आला होता आणि मी चाललो आहे पार्सल रिसीव्ह करायला.
फायनली गाईज, इतक्या दिवसानंतरची माझी आतुरता आज संपलेली आहे, कारण व्लॉगिंग करण्यासाठी माझी सेल्फी स्टिक आलेली आहे. टाईम वाया न घालता आपण लगेच अनबॉक्सिंग करून घेऊयात. Let's go. Box packing खूपच सिम्पल आहे. बघूयात आतमध्ये काय काय आहे. हे बघा, आतमध्ये अजून एक बॉक्स आहे. सगळ्यात आधी तर आपल्याला भेटले हे मॅन्युअल, जे काय आपल्या काही कामाचं नाही आहे. त्यानंतर हे चार्जिंग वायर आहे आणि हा आपला मेन प्रोडक्ट. खूप लाईट वेट आहे आणि प्राईसच्या हिशोबाने अगदी मस्त आहे. आता याचे फीचर्स काय काय आहेत ते आपण बघूयात. सगळ्यात आधी तर इथे आपल्याला एक ब्लूटूथ रिमोट कंट्रोल मिळतो आहे. त्यानंतर आपल्याला इथे LED light मिळते. दोन मोड आहे त्याच्यात, एक साधा आहे आणि एक जास्त फोकसवाला आहे. त्यानंतर आपल्याला हे मिळते स्टेनलेस स्टील अशी स्टिक. तर याचा आपण ॲज अ सेल्फी स्टिक म्हणून सुद्धा वापर करू शकतो आणि अशा प्रकारे आपण स्टँड म्हणून पण याचा वापर करू शकतो. मी हे प्रोडक्ट मागवलं आहे मीशोवरून फक्त आणि फक्त 180 रुपयाला. तर मित्रांनो, तुम्हालाही ब्लॉगिंग सुरू करायची आहे आणि स्वस्त आणि मस्त अशी सेल्फी स्टिक मागवायची आहे तर खाली मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन नक्की बाय करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला हा प्रोडक्ट कसा वाटला. मिलते हैं अगले ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय.